फ्रावशी अकॅडमी नाशिक शाळेमध्ये नुकतंच सेन्सॉई सचिन पवार, महाराष्ट्र चीफ इन्स्ट्रक्टर यांच्या अध्यक्षतेखाली 5th आझाद कप कराटे चॅम्पियनशिप या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे वर्ल्ड शोतोकॉन कराटे असोसिएशनचे चीफ शिहान सरजीत चौधरी, वेस्ट बेंगॉल हे होते. या स्पर्धेमध्ये नाशिक, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर विविध जिल्ह्यातील खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये चमकलेले खेळाडू, ज्युनियर ब्लॅक बेल्ट कॅटेगरी अंतर्गत मेडल्स आणि सायकल पटकवणारे खेळाडू, मुलींमध्ये आर्या मोरे पुणे व मुलांमध्ये सहेन महेश हिरे यांनी बाजी मारली. Senior black belt category Ishita Munot Pune हिने तर चॅम्पियन ऑफ चॅम्पियन कॅटेगरी अंतर्गत काता या फॉर्ममध्ये मेडल आणि सायकल पटकवली. सिनियर कॅटेगरी पुरुष ब्लॅक बेल्ट श्रेणीमध्ये ललित कराटे नाशिक या खेळाडूने रोख रक्कम 7500चं बक्षीस पटकवले. तसेच बॅडमिंटन आणि टेबल टेनिसमधील कामगिरीबद्दल अमातुल्ला पंपवाला पुणे यांचा सत्कार झाला. सर्वोत्कृष्ट कराटे पुरस्काराने नावाजण्यात आलेले खेळाडू समायरा दास, संजित के, विराज कुलकर्णी, प्रांजल जाधव, अमय कुमार, गायत्री श्रीवास्तव, आराध्या खेडकर. सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या संघांचा पारितोषिक नाशिक संघाने पटकावला. सर्वाधिक शिस्तबद्ध सांघिक ट्रॉफी टीम मुंबई टीमने जिंकली आहे. मोस्ट डिझर्विंग टीम ट्रॉफी नागपूर संघाने जिंकली आहे. सर्वोत्कृष्ट चॅम्पियनशिप संघ ट्रॉफी पुणे संघाने घेतली आहे. सर्वात मोठा संघ म्हणून ट्रॉफी आणि सर्वात जास्त मेडल्स आणि सायकल या WTSKF Nashik संघ यांनी जिंकले. वर्षातील सर्वोत्कृष्ट संघ म्हणून छत्रपती संभाजीनगर या संघाला गौरवण्यात आले. स्पर्धा उत्तमरित्या पार पाडण्यासाठी सेन्सॉई नारायण साळुंके, सेन्सॉई अमोल सारंगधर, सेन्सॉई महेश ठोंबरे, गिरीश पुजारी, संतोष चव्हाण, मुकुल सातभाई तसेच इतर सहकाऱ्यांचं अनमोल असं सहकार्य लाभलं. फ्रावशी अकॅडमी नाशिक या शाळेमध्ये नुकत्याच सेन्सॉई 5th आझाद कप कराटे चॅम्पियनशिप या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार, मी सूरज चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आज आपण आलो आहोत फ्रावशी अकॅडमी या ठिकाणी आणि इथे जर बघायला गेलं तर सचिन पवार सरांनी आज कराटे चॅम्पियनशिपचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या निमित्ताने विशेष अतिथी त्यांना लाभलेले आहेत, ते म्हणजे चौधरी सर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की या चॅम्पियनशिपबाबत आणि त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर जे काही सरांनी आयोजन केलं त्याबद्दल. सर, क्या कहेंगे इसके बारे में आप?
देखिए, ये जो चैंपियनशिप हो रहा है 5th आज़ाद कप कराटे चैंपियनशिप, ये एक बहुत बड़ा प्लेटफॉर्म है, एक ऑर्डिनरी चैंपियनशिप नहीं है। आपने देखा होगा यहाँ काफ़ी सारे चिल्ड्रन जो है, बहुत छोटे बच्चे सब आए हुए हैं। इनको अभी से अगर जो टूर्नामेंट का एक्सपीरियंस मिलेगा तो आगे जाके बहुत कुछ कर पाएगा। हम लोगों का जो मेन जो मकसद जो है, हम लोग सिर्फ कराटे ट्रेनिंग भी दे रहा है हर जगह में, पूरा महाराष्ट्र में है, बाकी इंडिया का 22 ब्रांच स्टेट में भी ब्रांचेस है, फॉरेन भी 5-6 कंट्रीज में है। तो हम लोग का मकसद है इनको सही रास्ता दिखाना और रेगुलर जो ट्रेनिंग जो डोजो में होता है या सेंटर में होता है, उसके बाद उनका प्रैक्टिकल जो जांच या बोल सकते हैं उनको जज करना कि क्या कितना सीखे हैं और आगे जाके कौन सा दिशा में जा रहा है। तो हर बच्चों का इंडिविजुअल कैपेसिटी अलग अलग होता है, कोई किसी पर्टिकुलर सेक्टर में अच्छा करता है, दूसरा सेक्टर में दूसरा बच्चा अच्छा। तो ये हम लोग को जांच करना का एक ही रास्ता है, थ्रू कंपटीशन।
येस.
तो कंपटीशन और बच्चे जितने कंपटीशन करेंगे साल में उतना उनको एक्सपीरियंस बढ़ेगा, कॉन्फिडेंस भी बढ़ेगा। तो हम लोग को ये जो प्लेटफॉर्म दे रहा है, ये 5th आज़ाद कप का थ्रू ये लोग फिर वो नेक्स्ट जो लेवल है नेशनल लेवल में जा पाएंगे। और यहाँ आपने देखा होगा महाराष्ट्र का काफ़ी डिस्ट्रिक्ट से बच्चा, इवन उतना दूर नागपुर से भी बच्चे सब आए हैं, नागपुर से, पूना से, बॉम्बे से और डिफरेंट डिस्ट्रिक्ट से। तो और एक ये जो मकसद है हम लोग का कि जैसे नागपुर के बच्चे अभी नासिक के बच्चे के साथ कंपटीशन करेंगे तो आपस में तो उनका अपना जगह में होता ही रहता है, लेकिन ये जब एक दूसरे जगह का दूसरे जो डिस्ट्रिक्ट के बच्चे के साथ कंपटीशन करेंगे तो इनको खुद को पता चलेगा मैं कितना आगे हूँ, मुझ में क्या कमी है और मुझ में क्या स्ट्रेंथ है।
हो.
तो एक उनका बहुत बड़ा एक्सपीरियंस जो है, ये बहुत वैल्यूएबल एक्सपीरियंस अभी इस उम्र से उनको मिल रहा है। और हम लोग इसको कोशिश करेंगे, देखिए स्काई is the limit, तो हम लोग कोशिश करेंगे इनको नेशनल लेवल पे भी आगे लेके जाओ। आज जैसे अभी सेंसेई सचिन पवार ने आज अनाउंस किया है, इनमें से जो भी अच्छे बच्चे हैं तो उनको scholarship भी दिया जाएगा।
हां.
एक बहुत बड़ा मोटिवेटिंग फैक्टर है जो हम लोग का ज़माने में नहीं था, इनका ज़माने में भी नहीं था।
येस.
तो अभी जो इनका जो सोच है बहुत बढ़िया सोच है, तो बच्चे भी आगे आएंगे, पेरेंट्स भी एनकरेज होंगे। और अभी ये कराटे जो है पूरा दुनिया में अगर देखा जाए सबसे पॉपुलर स्पोर्ट्स है फुटबॉल, तो 202 कंट्रीज में ऑर्गेनाइज्ड वे में है। अभी कराटे भी मोर देन 184 कंट्रीज में ऑर्गेनाइज्ड वे में, प्रॉपर ऑर्गेनाइजेशन वे में चल रहा है।
येस.
तो अगर नंबर ऑफ पार्टिसिपेशन का हिसाब से देखा जाए तो जस्ट फुटबॉल का बाद शायद अभी वो क्रॉस कर चुका है, फुटबॉल से भी आगे karate number of karate practitioner निकल चुके हैं।
येस.
तो एक बहुत बड़ा मोटिवेटिंग फैक्टर जो है हम लोगों के लिए भी है, जो इंस्ट्रक्टर उनके लिए है, और बच्चे भी मेहनत कर रहा है, पेरेंट्स भी उनको सपोर्ट कर रहा है, आप लोगों का सपोर्ट भी है, मीडिया का सपोर्ट बहुत इंपॉर्टेंट है।
Yes sir, yes.
आज क्रिकेट इतना आगे गया, मीडिया का सपोर्ट छोड़ के नहीं होता, तो आप लोगों का भी सपोर्ट है, वो भी हम लोग के लिए बहुत इंपॉर्टेंट है।
Media sir. Yes.
हम लोग इनको पूरा कोशिश करेंगे, इनको मतलब सिर्फ नेशनल में भी सीमित नहीं रखने का, इनको आगे इंटरनेशनल लेवल पे लेके जाके अच्छा परफॉर्मेंस, ताकि जो भी जहाँ के हैं महाराष्ट्र का बच्चे बहुत अच्छे जो सम्मान ला पाए हमारा Country के लिए।
Yes, yes. Okay, okay, okay.
Thank you.
Thank you sir.
वैसे तो आपकी उपस्थिति में मतलब ये आज का जो प्रोग्राम हो रहा है तो अच्छी मतलब सबके लिए एक प्रेरणा ही है और मैं शुभकामनाएं देता हूँ कि सर ऐसे ही आप मतलब जैसे सर शो मतलब प्रोग्राम का आयोजन करते रहेंगे, आप भी अटेंड करते रहेंगे.
Thank you. डेफिनेटली.
आता मी येणार पवार सरांकडे. सर, काय असणार आहे आजचं दिवसभराचं सगळं शेड्यूल? आणि जसं सरांनी उल्लेख केला की विविध ठिकाणाहून हे सगळे मुलं मुली आलेले आहेत आणि भव्य प्रमाणामध्ये जर बघायला गेलं तर ही चॅम्पियनशिप आहेत, काय माहिती सांगाल?
बरोबर. हो, हो. मला असं सांगू इच्छितो की आपल्या स्पर्धेमध्ये नुसते नाशिक नाही तर नागपूर, पुणे, मुंबई, औरंगाबाद, त्याच्यानंतर कोल्हापूर अशा भरपूर डिस्ट्रिक्टमधनं विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेशन केलेलं आहे.
हो. हो.
आणि ही स्पर्धा ही आपली 5वी आझाद कप स्पर्धा होते आहे आणि दरवर्षी आपण आझाद कपचे आयोजन करतो.
हो.
तर आझाद माझं जे ऑर्गनायझेशन आहे हे आमचं world traditional Shotokan karate federation आहे, जे की इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे.
हं.
पण आझाद जे नाव आहे हे आझाद अ रे ऑफ होप ही एक आमची एक अजून एक संस्था आहे की जी एक NGO सारखं काम करते, की जी आपले आर्मीचे जे जवान आहेत त्यांच्यासाठी आम्ही काम करतो, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी करतो विविध, आणि ही पॅन इंडिया ऑर्गनायझेशन आहे, यांच्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रोग्राम पण करत असतो.
हं. हं, हं. बरं. हं. हं.
तर आमचा एक मोटो होता की याच्यातनं स्पोर्ट्सला सुद्धा आपण हे दिलं पाहिजे, त्यामुळे आझाद ह्या नावाखाली आपण स्पोर्ट्समध्ये पण बऱ्याच गोष्टी आपण ऑर्गनाईज करतो. स्विमिंग असो, कराटे असो किंवा आणि वेगवेगळे ॲथलेटिक्सचे इव्हेंट्स असो. तर आझाद ह्या नावाने हे एक चॅम्पियनशिप आपण वेगवेगळ्या स्पोर्ट्सचे आपण करत असतो की जेणेकरून मुलांना याच्यातनं प्रेरणा मिळावी आणि आपल्याला एक चांगले स्पोर्ट्समन मिळावे, त्याच्यासाठी आपण हा प्लॅटफॉर्म त्यांना मुलांना देतोय.
हं. हं, हं. Yes. Sir, आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे?
आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे थोडक्यात जसं तुम्ही बघितलं की एक ओपनिंग सेरेमनी, त्या ओपनिंग सेरेमनी झाल्यानंतर आपण जे आहे मुलं जे आहे ते दोन प्रकारांमध्ये पार्टिसिपेट करणार आहे.
हो. हो.
एक तर आहे काता आणि दुसरं आहे कुमिते.
बरं.
तर आपल्या इकडे चिमुकले तर चिमुकले म्हणजे बिलो 5 इयर्सच्या कॅटेगरीपासून ज्यांना कुठे प्लॅटफॉर्म मिळत नाही 5 वर्षाच्या खाली मुलांना खेळण्यासाठी, तर त्यांना सुद्धा आपण प्लॅटफॉर्म दिलेला आहे.
हो. हां, हां. हं.
बिलो 5 इयर्सपासून तर अबाउट 21 इयर्स, म्हणजे इथे आज पार्टिसिपेशन करणारी जी एजेड म्हणजे सगळ्यात हायेस्ट एजवाले जे आहेत, they are 55, the ladies 55 years old.
हो. हं. हं.
म्हणजे आपल्याकडे जे आहे की आपण बोल सकते की बचपन से 55 तक अपने पास में आज पार्टिसिपेशन हो रहा है.
ओके.
तो त्याच्यामध्ये ते एक ॲडव्हान्टेज आहे आपल्याला. आणि ते स्वरूप असं असणार की काता मुलांचं होईल, कुमिते होईल, काता होईल, कुमिते होईल, एज कॅटेगरीनुसार मुला मुलींची इव्हेंट ते दिवसभरात एक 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 टप्प्याटप्प्याने पुढे पुढे सरकत राहतील.
हं. हं, हं. हो, हो. Okay, okay.
आणि त्याच अनुषंगाने मुलांना जे विजेते विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपले ट्रॉफीज आहे आणि एक इंटरनॅशनल स्टँडर्डचे, ऑलिम्पिक स्टँडर्डचे जसे पदकं असतात त्या लेवलचे पदकं आपण ह्या मुलांना इथे देणार आहे.
हं. हां. हो. हो.
आणि सगळं जे काय होणार आहे ते अगदी प्रयत्न आमचा असा आहे की मुलांना एक एक्झॅक्ट वेमध्ये स्पर्धा कशी होती, ज्यावेळेला मुलं मोठ्या प्लॅटफॉर्मला जातील तर त्यांना फारसा फरक वाटला नाही पाहिजे, नाही तर मोठा प्लॅटफॉर्म पाहिल्यानंतर मुलं थोडे गांगरून बावरून जातात.
हो. हो.
तर आमचा प्रयत्न असा आहे की त्यांना इथेच आपण असं तयारी करायची, आपली स्पर्धा सुद्धा त्याच लेवलची आपण ऑर्गनाईज करायची की जेणेकरून मुलांना पुढे ते सोपं वाटेल.
बरोबर. सोपं वाटेल. येस. सर, आता नक्कीच ही बातमी बघितल्यानंतर किंवा ही सगळी चॅम्पियनशिप बघितल्यानंतर पालकांना देखील एक इच्छा असेल की बाबा पवार सरांकडे आपण मुलांचं ऍडमिशन करूयात, तर यासाठी आपल्याला म्हणजे कशा पद्धतीने त्यांना संपर्क करता येईल?
ते आम्हाला सोशल मीडियावर संपर्क करू शकतात.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे माझा मोबाईल नंबर आहे, आमची वेबसाईट आहे karatenashik.com आणि worldtraditionalshotokankarate.com या वेबसाईट थ्रू सुद्धा ते आम्हाला संपर्क करू शकता.
हो.
आणि आपल्या ब्रांचेस ऑल ओव्हर नाशिक आहे, इंदिरानगरला आहे, गंगापूर रोडला आहे, नाशिक रोडला आहे, देवळाली कॅम्पला आहे, आपल्या अगदी दिंडोरीमध्ये आहे, मोहाडीमध्ये आहे.
हो.
ऑल ओव्हर नाशिक. जर नाशिकमध्ये संपर्क करायचा असेल तर नाशिकमध्ये आपल्या 32पेक्षा अधिक शाखा आहे.
बरं.
त्यामुळे पालकांना आम्हाला इझी वेनी किंवा माझा मोबाईल नंबर जे आहे जर तो तुम्ही तुमच्या डिस्प्ले स्क्रीनवर जर केला तर ते डेफिनेटली आम्हाला तिथून संपर्क करू शकतात.
हो. डिस्प्ले करतो. हो. Yes. Yes, yes. Okay, okay. Thank you so much sir. खरं तर फार मोठी अपॉर्च्युनिटी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि मुलं आणि मुली देखील या ठिकाणी आता बघू शकतो आपण की अवेलेबल झालेले आहेत. आणि नक्कीच सर, अशाच पद्धतीने आपण चॅम्पियनशिप्स आपण वेगवेगळ्या अनुषंगाने आपण भरवत राहा आणि सगळ्यांना ती संधी मिळत राहो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच.
Thank you so much.
Thank you.
Star 24 fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण, नाशिक.